नमस्कार, मी महेक शेख आणि आपण पाहत आहात Online Maharashtra. मराठा समाजाला सरसकट ओबीसीमधून आरक्षण मिळावं याकरिता सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी करावी या मागणीकरिता बार्शीच्या तहसील कार्यालयासमोर आनंद काशीद यांचे पुन्हा एकदा आमरण उपोषण तर अर्धनग्न दंडवत घेऊन या आंदोलनास सुरुवात.
संभाजी महाराज की जय. मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मराठ्यांना ओबीसी मधलं आरक्षण मराठ्यांना ओबीसी मधलं आरक्षण एक मराठा एक मराठा छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की जय जिजाऊ, जय जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा आरक्षण जनक राजश्री शाहू महाराजांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एक मराठा एक मराठा एक मराठा छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की जय जिजाऊ,
मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे. लाख मराठा, लाख मराठा. जय. जय. जय शिवराय. जय शिवराय. जय. जय. जय असो. विजय असो. विजय असो. लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा. जय. जय. जय शिवराय.
एक मराठा एक मराठा
लाख मराठा, लाख मराठा.
अरे कोण म्हणतात देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण अरे कोण म्हणतात देत नाही?
मिळालंच पाहिजे. घेतल्याशिवाय राहत नाही.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की माननीय मनोजदादा जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो,
जय. जय. हम तुम्हारे साथ हैं.
अरे कोण म्हणतात देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
जय भवानी,
जय शिवाजी,
जय भवानी.